नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डिजिटल मार्केटिंग संबंधी टॉप फाईव्ह जबरदस्त टिप्स पाहणार आहोत, ज्या तुमच्या व्यवसायासाठी आणि वैयक्तिक ब्रँडसाठी खूप फायदेशीर ठरतील. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. नंबर एक, सोशल मीडियाचा प्रभावी वापर. आजकाल प्रत्येक व्यवसाय सोशल मीडियावर असतो, पण फक्त अकाउंट असणं पुरेसं नाही, तुम्ही त्याचा योग्य प्रकारे उपयोग केला पाहिजे. रोज नवनवीन आणि आकर्षक कंटेंट टाका. व्हिडिओ कंटेंटला प्राधान्य द्या, कारण व्हिडिओजना जास्त रीच मिळते. योग्य हॅशटॅग आणि कीवर्ड वापरा, ज्यामुळे तुमचा पोहोच वाढेल. नंबर दोन, एस ई ओ ऑप्टिमायझेशन करा. तुमची वेबसाईट किंवा ब्लॉग गुगलवर टॉपला यावा असे वाटते का? मग एस ई ओ हे खूप महत्त्वाचे आहे. योग्य कीवर्ड शोधून कंटेंटमध्ये वापरा. वेबसाईटची लोडिंग स्पीड वेगवान ठेवा. मेटा टॅग्स आणि डिस्क्रिप्शन नीट लिहा. यामुळे तुमचा वेब पेज गुगलच्या टॉप रँकिंगमध्ये येऊ शकतो. नंबर तीन, ईमेल मार्केटिंगचा वापर करा. बऱ्याच लोकांना ईमेल मार्केटिंग जुनाट वाटते, पण अजूनही ते प्रभावी आहे. ग्राहकांसाठी वैयक्तिकृत ईमेल पाठवा. ऑफर्स, न्यूजलेटर्स आणि महत्त्वाची माहिती शेअर करा. क्लिक थ्रू रेट वाढवण्यासाठी आकर्षक टायटल्स द्या. नंबर चार, इन्फ्लुएन्सर मार्केटिंगचा लाभ घ्या. लोकांना एखाद्या ब्रँडपेक्षा माणसावर जास्त विश्वास असतो, म्हणूनच इन्फ्लुएन्सर मार्केटिंग ही उत्तम स्ट्रॅटेजी आहे. आपल्या ब्रँडशी संबंधित इन्फ्लुएन्सर शोधा, त्यांच्या मदतीने प्रमोशन करा. यामुळे ट्रस्ट बिल्ड होतो आणि सेल्स वाढतात. नंबर पाच, पेड ॲड्सचा स्मार्ट वापर करा. ऑर्गॅनिक रीच चांगली आहे, पण पेड ॲड्स हा त्वरित परिणाम देणारा उपाय आहे. फेसबुक, इंस्टाग्राम आणि गुगल ॲड्सचा वापर करा. योग्य टार्गेट ऑडियन्स निवडा. कमीत कमी बजेटमध्ये जास्तीत जास्त आर ओ आय मिळवा. तर मित्रांनो, या होत्या top five digital marketing tips ज्या तुमच्या व्यवसायाला पुढे नेऊ शकतात. ही माहिती उपयोगी वाटली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि मराठी टॉप टेनला सबस्क्राईब करायला विसरू.